हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आत्ता ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आजचं पूर्ण म्हणजे झालं असं की आज मी खूप बिझी होते. आज शेवटचा गुरुवार होता आणि काल तर सामान वगैरे आणला मी, तो ब्लॉग अपलोड करायचा राहिला आहे, एडिट केला आहे पण अपलोड करायचा राहिला. मग अशी वायफाय नसल्यामुळे ते राहून गेलं, त्याच्यामुळे तो राहिला. तर आता हा छोटासा ब्लॉग एवढ्यातच ॲडजस्ट करून घ्या. तर आज शेवटचा गुरुवार होता, पूजा वगैरे झाली, बायकांना बोलवलं होतं, ओट्या वगैरे भरल्या बायकांच्या, पण ब्लॉग बनवायला मला अजिबात टाईम भेटला नाही, कारण सकाळपासून मी खूप कामात होते आणि किचनमध्ये तर एवढं काम होतं. झालं असं की काल पाणी आलं नव्हतं, त्याच्यामुळे भांडे वगैरे तसेच ठेवले होते. तर दिवसभर रात्रीचे भांडे ठेवले ना की दुसऱ्या दिवशी काय माहिती ते पनवती लागल्यासारखीच होते मला, तर भांडे ठेवले की, त्याच्यामुळे मी कधीच किचनमध्ये भांडे ठेवत नाही. तर मग दिवसभर ते कामामध्ये स्वयंपाक करा, हे करा, ते करा, पूजा करा, ह्याच्यात त्याच्यात एवढा टाईम गेला, एवढा टाईम गेला की ब्लॉग बनवू शकली नाही, त्याबद्दल सॉरी. तर आता पूजा वगैरे झाली, पूजा वगैरे मांडून झाले, हे बघा दाखवते मी तुम्हाला. तर बऱ्याच बायका वगैरे आल्या होत्या आणि ही यांच्या मित्रांची मुलगी आहे, तर ही यांच्या मित्रांच्या बायका आहेत दोन. या ही तर माझी पहिल्यापासूनच मैत्रीण आहे, ही आत्ता झाली आहे. तर ह्या पूजासाठीच आल्या होत्या, ह्या पूजेसाठीच आल्या होत्या आणि बाकीच्या बायका आल्या होत्या, पण मी तेवढ्या वेळात व्हिडिओ नाही बनवू शकले, कारण झालं असं की खीर पण बनवली होती, खीर द्यायची हे ते, त्याच्यामध्ये माझा टाईम निघून गेला. मी दाखवते तुम्हाला पूजा वगैरे. हे बघा, ही पूजा मी आज केली आहे. तर पूजा करायला मला बराच वेळ लागला. झालं असं की म्हणजे मी संध्याकाळी किती साडेसहा वाजता पूजा केली आहे आणि इथं बायका कशा सकाळीच करतात, पण मी संध्याकाळीच पूजा करते, कारण गावी पण आई वगैरे संध्याकाळीच पूजा करायची, त्याच्यामुळे मी संध्याकाळीच करते. तर वरती पण स्वामींची वगैरे पूजा केलेली, तिथला महालक्ष्मीचा फोटो जो आहे तो मी खाली ठेवला, त्याच्यामुळे ती जागा थोडीशी खाली खाली वाटते. आणि इथं जे होतं स्वामींचा स्वामींची मूर्ती ती इथे ठेवली, त्याच्यामुळे ती पण जागा तिथली खाली वाटते, कारण इथे ठेवली. तनिष्काने वरची पूजा केली, ही पूजा मी केली. तर दोन वेण्या ठेवल्यात मी आज देवीला, कारण दोन आणल्या होत्या, म्हटलं आहेत चला. तर इकडे हे तन्मय आरोही, तनिष्का आणि हे यांच्या मित्राची मुलगी, म्हणजे यांची मुलगी आहे ही, तर बसली. हे अनन्याला घेऊन आली नाही आज, ही एकटीच आली आहे. तर ह्या दोघी जण भरपूर एक पूर्ण घर असं गच्च भरलं होतं बायकांनी, पण व्हिडिओ नाही बनवू शकली त्याच्यामुळे सॉरी. तर आता मला उपवास वगैरे सोडायचा आहे, तर उपवास सोडायला मला अजून टाईम आहे, म्हणजे अर्धा ते पाऊण तास आहे, बाराच्या आत्ता सोडायचं आहे म्हणा, पण तोपर्यंत पूजाचं वगैरे तर सगळं झालं आहे. तनिष्का आरोहीला भूक लागली मगापासूनच, म्हटलं राहू दे थांब जरा आता. आणि खीर बनवलेलं दाखवते मी सगळ्यात पहिलं तुम्हाला, कारण खीर आहे बघा, मी ही खीर एवढी म्हणजे ही पातीला भरून मी खीर बनवली होती, पण बायकांना खीर वगैरे देऊन खीर तेवढीच राहिली. तर हे ग्लास मागवले होते बायकांना खीर देण्यासाठी. तर ही मी बाजूला गेले होते, त्या काकीने मला हे दिलं, म्हणजे त्या ताईने दिलं, आणि हे त्या हे ते दुसऱ्या ताईने दिलं, म्हणजे हे दोन मी दोन जागेवर गेले. चालली आहे.
तर ही चालली आहे, हिला काय मराठी येत नाही,
हाँ.
मीच बोलते हिच्यावरची. ही चालली आहे, स्वयंपाक वगैरे करून आली आहे.
हंसने के लिए बोली ऐसा.
बस म्हणलं बस म्हणलं तर काय बसत नाही आहे, तर निघाली आता मग.
घर पे काम है.
हां, आता घरी काम आहे तिला, त्याच्यामुळे जायचं आहे, कारण उशीर पण झाला आता. पूजेला म्हणजे मी उशिराच बोलवलं होतं मुद्दामच, कारण येऊन उगीच बसण्यापेक्षा म्हटलं त्यांचं घरी काम वगैरे करून येतील, त्याच्यामुळे मी नऊ वाजता यायला सांगितलं होतं. तर आता दहा वाजून गेल्यात, तर निघाले. आता ही पण चालले, हे पण चालले. आणि झालं असं की हिला मी ओळखलंच नाही, ही सीडीवरून येत होती, ओळखलंच नाही. मी पुढं आली, त्याच्यानंतर ही घरी आल्याच्या नंतर ओळखलं मी हिला की अरे म्हटलं हा हे तर मी बघितलं होतं आत्ता सीडीवरती.
अच्छा है थैली दो.
तर चला चाललेत ह्या, यांना वाटलं होतं आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते, ठीक आहे. आता त्या दोघी पण गेल्या आणि मला पण खूप भूक लागले, तर मी छोटासाच ब्लॉग ह्याच्यासाठी बनवला की व्हिडिओ मी एडिट वगैरे केला, सगळं झालं, पण मला अपलोड करायला टाईम नाही भेटला, कारण सकाळपासून खूप कामात होते आणि पूजा वगैरे म्हटल्याच्यानंतर तुम्ही समजू शकता की किती काम असेल म्हणा. तर त्याच्यामुळे छोटासा ब्लॉग इथेच थांबवते. हा कसं वाटलं हे नक्की सांगा आणि आजची गुरुवारची पूजा तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. मी खूप सगळं मिस केलं आहे आजच्या दिवसाचं, कारण पूजा करताना बायका आल्या होत्या त्यांच्या ओटी भरताना खूप सगळं मिस झालं आहे ब्लॉग, पण सॉरी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.